तुम्ही जुनी माणसं बघा आपल्या घरातली, पाण्याचा अर्धा ग्लास पिली आणि अर्धा ग्लास जर उरला तर असं रस्त्यावरती फेकत नव्हते, दारातल्या एखाद्या कुंडीला ओतायचे, कुठल्या तरी एखाद्या झाडाच्या बुडाशी ते पाणी घालायचे. पाण्याचा अर्धा ग्लास सुद्धा वायाला जाऊ नये ही आपल्या आधीच्या पिढीची मानसिकता होती हो. अहो एवढंच काय साहेब, घरात जर पाहुणे आले आणि पाहुणा जर जायला निघाला दोन दिवस मुक्काम करून, सगळं घर त्याला वाट लावायला जायचं. आणि एसटीला वाट लावायला जर घरातली माणसं गेली आणि पाहुण्यानं बेल पडल्यानंतर गाडी पुढे गेली आणि पाहुण्यानं नुसता असा खिडकीतनं हात केला ना, तरी सोडवायला आलेल्या माणसांचे डोळे पाणावत होते. इतकी माणसं भावनाशील होती, इतकी माणसं अं, म्हणजे त्यांच्यामध्ये त्या भावना होत्या. आता मी बघतो अंत्यविधीला जरी लोक गेली ना, तिकडे प्रेत जळत असते, इकडे लोक मोबाईलमध्ये खेळत असतात. आपल्यातल्या भावना आपल्याला जिवंत ठेवाव्या लागतील. तुम्ही डॉक्टर व्हाल, तुम्ही इंजिनियर व्हाल, तुम्ही पैसे कमवाल, तुम्ही उद्योग व्यवसायात याल, पण आपल्यातलं माणूस पण जिवंत आहे का? आपल्यातला माणूस जगतोय का? मला वाटतं या गोष्टींचा विचार करण्याची मित्रांनो ही वेळ आहे. काल मी पेपरला वाचत होतो, राजस्थानमध्ये बॉन्डवरती मागच्या दोन वर्षामध्ये पाचशे मुलींची विक्री झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षांनी एखाद्या राज्यामध्ये चार पाचशे मुली अशा बॉन्ड करून विकल्या जाऊ शकतात. आम्ही माणूस म्हणून आहोत का? आम्ही आमच्या भविष्याकडे थोडंसं पाहिलं पाहिजे. काय आम्ही बघतोय आमचं भविष्य? हे बघा, भविष्य म्हणजे कुठं जाऊन हात दाखवून ते भविष्य त्याला किती कळतं मला माहित नाही, पण आपण पुढच्या दहा वर्षानंतर स्वतःला कुठं पाहतो? आपण पुढच्या वीस वर्षानंतर माझ्या गावाला, माझ्या जिल्ह्याला, माझ्या तालुक्याला, माझ्या देशाला आम्ही कुठं पाहतोय? तुम्ही एलॉन मस्क नाव ऐकलंय? ट्विटर विकत घेतलं काल परवापासून तर एकदम मीडिया पे वो छा गए. ट्विटरमधून एवढ्यांची नोकरी जाणार, एवढ्यांना हे होणार, कंटिन्यू मीडियावरती एलॉन मस्क आहे. पण मी एलॉन मस्कचं एक भाषण ऐकत होतो, त्याच्या भाषणातले किती मुद्दे काय पुढे होतील, खरे ठरतील मला माहित नाही, पण एलॉन मस्कचं भाषण ऐकल्यानंतर मला ते शेअर करावंसं वाटलं तुमच्यासोबत. तो त्याच्या भाषणामध्ये असं सांगत होता, दोन हजार पन्नास पर्यंत आम्ही आमच्या देशामधून विमानाचे प्रवास बंद करू आणि आम्ही रॉकेटनं प्रवास करू. रॉकेट लॉन्च करता येतं. एलॉन मस्क सांगत होता आम्ही ते लँड करू आणि इथून जर अमेरिकेत जायचं असेल तर पाच मिनिटात तुम्ही अमेरिकेला जाल, आम्ही रॉकेटचे प्रवास सुरू करू. तो सांगत होता दोन हजार पन्नास पर्यंत आम्ही असे रस्ते तयार करू त्या रस्त्यांवरून गाड्या धावतील आणि त्या गाडीची बॅटरी आपोआप चार्ज होईल. तिला कुठं पेट्रोल पंपावर घेऊन जायचं नाही, कुठं डिझेल टाकायचं नाही, कुठं प्लग लावायचं नाही. तो त्याच्या भाषणामध्ये सांगत होता, आम्ही अशी घरं तयार करत आहोत, त्या घरांच्या भिंती सोलर पॅनलच्या असतील, ते घर स्वतःची एनर्जी स्वतः करेल, त्या घराला एनर्जीसाठी कुणावरती अवलंबून राहावं लागणार नाही. चला ते भवि आणि याच्यावरती संशोधन अंतिम टप्प्यात आहेत, चला ते काय होईल ते भविष्यात कळेलच. पण तुम्ही एक विचार करा, त्या देशातले तरुण किमान हा विचार तर करतायत की दोन हजार पन्नास पर्यंत आम्ही आमच्या देशाला इथे घेऊन जाऊ. आम्ही काय विचार करतोय? आमच्या डोक्यात अजूनही चाललंय आकडा कसा टाकायचा. आम्ही का बदलणार नाही? का आम्ही वेगवेगळा विचार करू शकत नाही? तुमचं शिक्षण हे केवळ तुमच्या उदरनिर्वाहाचं साधन नाहीये. रस्त्यावरची जनावरं सुद्धा उपाशी मरत नाहीत पोरांना. आपण तर माणसं आहोत. शिक्षण म्हणजे फक्त पोट भरण्याची विद्या इथपर्यंत नाहीये. शिक्षणातून आमचं जगणं समृद्ध होणार आहे का? आमचं jivan sundar होणार आहे का? आमचं शिक्षण हे समाजाभिमुख आहे का? आमच्या शिक्षणाचा समाजाला काही उपयोग आहे का? मला वाटतं हे प्रश्न आपण कधीतरी स्वतःला विचारायला नको. तुम्ही डॉक्टर व्हाल हो, पण तुम्हाला समाजाची नाडी कळते का? तुम्ही इंजिनियर व्हाल पण तुम्ही समाज अभियंते होऊ शकाल का? साहेब, कितीतरी सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांना कळतं ठाण्यात किती रुपयानं प्लॉट घ्यायचा, किती एफ एस आय, किती टी डी आर, किती रुपयानं फ्लॅट विकायचा, किती पैसे मिळवायचे. पण पालिकेच्या रस्त्याचं काम सुरू असताना एखाद्या तरी सिव्हिल इंजिनियरला असं वाटतं का की अरे मला थोडंसं यातलं ज्ञान आहे, दोन मिनिट मी रस्त्यावर थांबेल, पालिकेच्या इंजिनियरला विचारेल जरा तुझं इस्टिमेट बघू, मी पण इंजिनियर आहे, मला पण कळतं. नाही, ते पालिका बघल, रस्ता त्यांचा आहे, टेंडर त्यांनी काढलंय, ठेकेदार ते, त्याचं ते बघतोय की. इंजिनियर म्हणून मला का वाटत नाही की रस्त्याच्या कामावरती दोन मिनिट मी उभं राहावं? डॉक्टर झाल्यानंतर मला कळतं माझं हॉस्पिटल मी कसं टाकेल, पण का एखाद्या डॉक्टरला वाटत नाही मी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्यावी, तिथल्या डॉक्टरशी दोन शब्द बोलावं, बाबा काय चाललंय, तुझी कोणती गोळ्या औषध आहेत, जगातलं संशोधन कुठं चाललंय, तुम्ही मी कुठं आहोत? का आम्हाला आमचा देश आमचा वाटत नाही? का आम्हाला आमचा समाज आमचा वाटत नाही? चॉकलेट खाल्लेला कागद डस्टबिन मध्ये घरात टाकायचा हे आम्हाला कळतं, पण गाडीच्या काचा खाली करून सरळ प्लॅस्टिकच्या पिशव्या रस्त्यांवरती फेकून देताना रस्ता आम्हाला आमचा का वाटत नाही? आम्ही आम्ही कोणत्या शिक्षणाच्या गप्पा मारतोय? तुम्हाला असं वाटतं का की शाळेत जे शिकवलं जातं ते पाठ करणं आणि मार्क मिळवणं फक्त यालाच शिक्षण म्हणतात?
गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे तुमची गुणवत्ता नाही बाळांनो. याचा अर्थ मार्क मिळू नका असं नाही, मार्क मिळवा, पण तुम्ही समजून घेताय का? अरे तुमच्या खांद्यावरती मशाली ठेवून ही सगळी माणसं विचार करतायत की अरे काय सांबरे साहेबांना काय घेणं देणं आहे हो, मला तिकडून पुण्यावरनं बोलवलं, इथं सगळे मान्यवर बोलवले, चला तुम्ही आमच्या पोरांसोबत बोला, गप्पा मारा. आजचा कार्यक्रम नसता केला तर काय फरक पडला असता का? आणि केला तर काय त्यांना कोण बक्षीस आणून देणार आहे का? वा वा सांबरे साहेब तुम्ही फार चांगलं केलं. पण या माणसांना का वाटतं? त्यांना वाटतं कुणीतरी बोलावं, आमच्या पुढच्या पिढीसोबत आम्ही संवाद साधावा, आणि आम्ही फार हुशार आहोत आणि तुम्हाला ज्ञान सांगायला आलो असं नाहीये. पण आमच्या दोन गोष्टी समजून घ्या की मला सांगायचंय की तुम्ही जे शिकताय ना ते फक्त आणि फक्त मार्कांसाठी शिकू नका. आणि याच्यात साहेब पोरांची चूक नाहीये, पालक यांच्या मागे लागलेत, पंच्याण्णवच पडले पाहिजेत, नव्याण्णवच पडले पाहिजेत. ते गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार असतात, बरोबर? मी अनेक सत्कारांना जातो. मी आता ते हल्ली सत्कार करताना त्या मुलाला माझी सवय होती, मी त्याला विचारायचो किती मार्क आहेत. आता ते विचारायचं पण सोडून दिले. त्याला विचारलं का ते सांगतोय अठ्ठ्याण्णव नव्याण्णव. त्याचे मार्क आणि आपले मार्क बघितले तर असं वाटतं ह्याचा सत्कार करायचं करायचा का नाही आपण. त्याच्या मार्कांच्या समोर आमचे मार्क म्हणजे फार दारिद्र्य रेषेच्या खाली. आणि पहिल्या तीन रांगा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळणाऱ्या मुलांच्या, पाठीमागच्या तीन रांगा ऐंशी ते नव्वद, आणि त्याच्या पाठीमागं किमान पन्नास रांगा साठ सत्तर वाल्यांच्या होत्या. आता ज्यांना नव्वद पेक्षा जास्त आहेत ते खुश होते, आपण नव्वदच्या पुढे आहोत. ऐंशी ते नव्वद मधले प्रचंड टेन्शन मध्ये होते आणि साठ सत्तर वाले नव्वद वाल्यांपेक्षाही खुश होते. ते म्हणले हे ऐंशी नव्वद वालेच एवढे आहेत, आपलं होईन तसं होईन, म्हणले आधी यांचे सत्कार होते. आता जे ऐंशी ते नव्वद वाले होते त्यातले दोन पालक समोर बसलेले होते, एकदम सुतक पडल्यासारखं तोंड करून. त्यातल्या मी दोघांना वरती बोलवलं, म्हटलं तुम्ही एवढं टेन्शन का घेतलंय? ते म्हणले काय हो पोरांना फार मथुरा पाण्यात घातली. म्हणले काय केलं? म्हणले महिनाभर आधी सांगत होतो जरा पहाटे उठ, जरा जास्त अभ्यास कर, आता नव्वदच्या रांगेत बसलं असतं की नाही. म्हटलं किती पडले? काय म्हणले सांगायसारखा सुद्धा आकडा नाही हो. म्हणलं काय तर असेल. म्हणले काय त्याला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद टक्के काहीतरी मार्क पडलेत. म्हटले आता त्या मुलाला एकोणनव्वद टक्के मार्क मिळाले याचा आनंद पालकांना नाही, पण त्याला नव्वद मिळू शकले नाहीत याचं मात्र दुःख आहे. मग मी दोघा नवरा बायकोंना विचारलं तुम्हाला दहावीत किती होते? दोघांच्या मार्काची बेरीज केली तरी नव्वद होत नव्हती, आणि त्यांना टेन्शन होतं की पोराला नव्वद मिळू शकले नाही.
मी म्हणत नाही मार्क मिळू नका, चांगले मार्क मिळवा, त्याच्यासाठी प्लॅनिंग करा, अभ्यास करा, परंतु केवळ तुमच्या गुणपत्रिकेला आलेली तुमची गुणांची सूच म्हणजे गुणवत्ता नाही, हे पण समजून घ्या. फक्त पाठांतर करून तुम्ही पेपरला लिहि, अरे समजून घ्या, भूगोल शिकतायत ना, भूगोलातले अक्षांश आणि रेखांश असे डोळ्यासमोर उभे राहिले पाहिजेत. गणिताच्या तासाला गणितातले आकडे असे डोळ्यासमोर खेळले पाहिजेत. इतिहास शिकत असताना इतिहासातली पात्र तुमच्या नजरेसमोर आली पाहिजेत. मराठीतल्या धड्यांचे लेखक आणि कवी त्यांनी तुमच्याशी संवाद साधला पाहिजे. लॅबोरेटरीमध्ये जाऊन जर तुम्ही काही प्रयोग करत असाल तर तिथल्या सायंटिस्ट सोबत तुम्ही गप्पा मारल्या पाहिजेत. इतकं समरस तुम्ही तुमच्या अभ्यासासोबत झालं पाहिजे. पण दुर्दैवानं पण पोरं बिचारी सकाळी डोळे चोळत चोळत उठतात, सकाळी अशी गाडीत पोरं कुंबली जातात, त्या गाड्या त्यांना शाळेत घेऊन येतात. शाळा सुटली का घरी जाऊ पोरग जेवतंय ना जेवतंय ते लगेच त्याला ट्युशनला पाठवलं जातं. ट्युशनवरून येऊन ते दप्तर टाकतंय ना टाकतंय तोच त्याला परत कुठल्या तरी वेगळ्या क्लासला पाठवलं जातं. त्याला सेल्फ स्टडी, विचार, चिंतन, मनन इतकं एंगेज करून टाकलंय पोरांना नको नको त्या ऍक्टिव्हिटीज मध्ये की मुलांना चिंतनाला वेळच मिळत नाहीये. आणि जिकडून तिकडून वेळ मिळाला का मग पोरं मोबाईलमध्ये आहेत. काल टाकलेल्या फोटोला किती लाईक्स, किती कमेंट्स, फेसबुकवर कुणी काय बोलतंय. अरे काय मला सांगा, मोबाईल वाईट नाही, मोबाईल खूप चांगलं साधन आहे. विदिन अ सेकंद तुम्ही जगापर्यंत पोहोचता, इतकं चांगलं साधन आहे मोबाईल. पण तो किती वापरावा, कशासाठी वापरावा, याचं तारतम्य आपल्याकडे असलं पाहिजे. साहेब, भारत हा मोबाईल वापरणाऱ्या अग्रगण्य देशांमध्ये आज भारताचा नंबर लागतो. सगळ्या जगातल्या नेटवर्क कंपन्या भारतातल्या पब्लिकवरती डोळे ठेवून आहेत की आम्हाला इथं नेटवर्क कसं वाढवता येईल. मग आम्हाला फ्री डाटा देऊन टाकलाय. आम्ही दिवसभर एंगेज आहोत मोबाईलवरती. आमच्या तरुण पोरांची मोठी कार्यक्षमता ही मोबाईलवरती वाया जाते. मोबाईल वापरा, तो जवळ असू द्या, पण चांगल्या कामासाठी, योग्य कामासाठी आपल्याला वापरता येईल का? तासन तास सर्फिंग. बरं, त्या सर्फिंग मधनं काय शिकलात? काय तुम्ही सायंटिस्ट कुणाची भाषणं ऐकलीत, काही नवीन संशोधनं बघितलीत, काय कुठे आहोत आपण? हे फेसबुक, व्हॉट्सॲप याच्यावरचे मित्र मैत्रिणी, लाईक्स, कमेंट पाच दहा मिनिटासाठी ठीक आहे, पण तासन तास जर आपण त्या आभासी जगात वावरणार असू तर आपण वास्तविकतेपासून फार दूर आहोत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्ही मुलांकडे बघा, आणि पोरांचं नाही हो, बापाला वाटतंय मला नव्हता, पोराला देऊ घेऊन देते ते मोबाईल. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल दिले आणि बाप असलं कौतुकानं सांगतंय ना चौकात, मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणतंय मोबाईलमध्ये.
एरवी पोरापोरींच्या मोबाईलला पासवर्ड नव्हता, लॉक नव्हतं, पण कॉलेजला जायला लागल्याबरोबर पोरांच्या मोबाईलला पासवर्ड आलाय. आता तर अंगठा लावल्याशिवाय तर ते ओपनच होत नाही. एरवी पोरांचा मोबाईल कुठेही पडलेला असायचा, पण अचानक काही दिवसांपासून तासन तास पोरांच्या हातात मोबाईल असतो. चार्जिंगला लावला तरी ते खुर्ची शेजारी टाकून बसताय, बाथरूम मध्ये जातानाही ते हातात मोबाईल घेऊन जात आहे, झोपतानाही त्याला वाटतंय मोबाईल उशाला पाहिजे. आई बापाला कळायला नको आता आपल्या मुला मुलींसोबत आपल्याला बोलायची वेळ आली आहे म्हणून. पोरं जर आई वडिलांशी कमी बोलत असतील आणि मोबाईलवरती जास्त बोलत असतील तर आम्ही कुठे कमी पडतोय का? मला वाटतं हाही प्रश्न आम्ही एकमेकांना विचारला पाहिजे. सगळंच तरुणांचं चुकतं असं नाही, आम्ही पण गाफील आहोत. आमचा गाफीलपणा या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे का, याचा विचार आम्ही कधीतरी करायला हवा. आणि इथं बसलेल्या सगळ्या तरुण तरुणींना माझं सांगणं आहे, जर कुणी असं म्हणत असेल तरुणाई बिघडलीये, पारस बावळट आहेत, त्यांना अक्कलच नाही, अजिबात तसं नाहीये. पोरं खूप हुशार आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड एनर्जी आहे. पण या पोरांची एनर्जी कशी वापरायची याचं प्लॅनिंग स्टेजवर बसलेल्या माणसांना करावं लागेल. एनर्जी कॉन्झर्वेशनचा नियम आहे. एनर्जी कधी क्रिएट होते का? सायन्सची पोरं आहेत की नाही? एनर्जी कधी क्रिएट होते का? डिस्ट्रॉय होते का? काय होतं, एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये एखादा फॅन फिरतोय, फॅन फिरत असताना काय होतं, पोटेन्शियल एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जीमध्ये होतं. एनर्जी नव्यानं क्रिएट होत नाही, पोटेन्शियल एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जीमध्ये. या पोरांमध्ये तुम्हाला एनर्जी निर्माण करायची नाहीये किंवा त्यांच्यामध्ये असणारी एनर्जी तुम्ही काहीही करून डिस्ट्रॉय करू शकत नाही. शिक्षकांना काय करायचंय, त्या एनर्जीला कुठे डायव्हर्ट करायचं, कुठे ट्रान्सफर करायचं हे ठरवावं लागेल. एखादं पोरग खुर्च्यांवरती उड्या मारतंय, त्याचं उड्या मारणं तुम्हाला बंद करायचंय, मग तुम्ही काय कराल? त्याच्या हातपाय बांधून तुम्हाला त्याचं उड्या मारणं बंद करता येईल का? त्याला काय सांगावं लागेल, राजा बेंचवर नाही, खुर्च्यांवर नाही, उड्याच मारायच्यात ना, हा स्टेजवर येऊन उड्या मार, आपण गाणं लावू, जरा तालासुरावर उड्या मार, लोक म्हणतील तू नाचतोय. एखादं जोर जोरात ओरडतंय, तुम्हाला त्याचं ओरडणं बंद करायचंय, तुम्ही काय कराल? तोंडात बोळा घालून त्याचं ओरडणं बंद करता येईल का? त्याला सांगावं लागेल, ओरडायचंय ना, थांब जरा सुरात ओरड, कदाचित लोक म्हणतील तू गातोय. एखादं शिव्या देतंय, तुम्ही काय करणार आहात? त्याला मारून त्याच्या शिव्या नाही बंद करता यायच्या, त्याला सांगावं लागेल, राजा शिव्याच द्यायच्यात ना, इथं नाही, अशा नाही, आपण ठरवू ना कुठं कधी आणि कशा द्यायच्या. भारतात अजून अशी ठिकाणं आहेत जिथे द्याव्या लागतील.
पण थोडंसं सभ्यतेनं तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. येणाऱ्या पिढीला कुठे डायव्हर्ट करायचंय, कुठे घेऊन जायचंय, हे जर आमच्या पिढीला जमलं तर या पोरांकडनं आम्ही काहीतरी भविष्याची स्वप्न पाहू. या लेकरांमध्ये प्रचंड ताकद आहे. ही पोरं पोरी इतकी हुशार आहेत हो, आणि यांना कळतंय, त्यांना जाणीव आहे त्यांच्या आईवडिलांच्या कष्टांची. जीन्स टी शर्ट मध्ये वावरत असतील पण ते जुनं काही गोष्टी विसरलेल्या नाहीयेत. दहा पाच पोरं विसरली असतील पण त्यांना पुन्हा नव्या वळणावरती जुन्या गोष्टी घेऊन पुन्हा नवीन काही पाहता येईल का स्वप्न, याच्यासाठी प्रयत्न करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून इथं बसलेल्या सगळ्या तरुण तरुणींना मला आवर्जून सांगायचं आहे, मोठी स्वप्न बघा. इथं दोन फोटो लावलेले आहेत, एक जिजाऊंचा आणि एक सावित्रीमाईचा. यांनी जर मोठी स्वप्न बघितली नसती तर पोरींनो आज तुम्ही इथं अशा आयटीत खुर्चीवर बसल्या असत्या का पायावर पाय टाकून? जिजाऊंनी त्यांच्या पोराला सांगितलं, शिवबा स्वराज्य निर्माण करावं लागेल. पोरांनो मला सांगा, त्यावेळेस जर जिजाऊ शिवाजी राजांना म्हणल्या असत्या स्वराज्याच्या भानगडीत पडू नको, ही लोक यांच्याबरोबर ही फार मोठी माणसं आहेत, यांच्या काय नादाला लागू नको, यांच्याबरोबर जमून घे, थोडीशी जहागिरी वाढवून घे आणि सगळं व्यवस्थित चालू दे आयटीत, स्वराज्य निर्माण झालं असतं का? आपल्याला स्वातंत्र्य पाहायला मिळालं असतं का? सावित्रीमाई तुम्ही शिकाव्यात म्हणून शाळा काढली मुलींची, आणि मुलींनी शिकू नये याच्यासाठी लोक त्यांना दगड धोंडे घेऊन त्यांच्या मागे लागत होते, रस्त्यानं जाताना त्यांच्या साडीवर चिखल फेकत होते. सावित्रीमाई दोन साड्या घेऊन जायच्या, साडी शाळेत गेल्यानंतर बदलायच्या आणि पुन्हा ती साडी घालून परत इकडे यायच्या. हे का केलं हो? कशासाठी केलं हे सगळं? का तर तुम्हाला शिक्षण मिळावं, मुलींना शिक्षण मिळावं. हे सहजासहजी तुमच्या माझ्या समोर आलेलं नाहीये. पोरांनो आज तुम्ही मी स्वातंत्र्यात आहोत. भगतसिंग काय मरायचं वय होतं का हो? अहो तुमच्या माझ्या वयातले भगतसिंग फासावर जायला निघाले, रात्री लेनिनचं चरित्र वाचत होते आणि सकाळी ज्यावेळेस फासावरती जायला निघाले पुस्तक वाचत होते. जेलरने विचारलं, चलो भगतसिंग अब निकलना है. भगतसिंगांनी त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही, पुस्तकावरती नजर होती. त्यानं आवाज दिला, भगतसिंग निकलना है, आता फासावर जायचंय. भगतसिंगांनी असा हात केला, पुस्तकावरती नजर आहे, असा हात करून सांगितलं, थांब. एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकासोबत बोलतोय. पुस्तक वाचून संपवलं, खाली ठेवलं आणि हसत हसत भगतसिंग फासावरती जायला निघाले. काय म्हणायचं, कोणती परीक्षा द्यायची होती भगतसिंगांना? कोणत्या पेपरला एक्झामला चालले होते? आता मरायचंय, पण काय काय डिवोशन आहे, काय ह्या माणसांची वैचारिक वैचारिकता आहे, काय या लोकांची मानसिकता आहे. आम्ही कधीतरी पोरांनो हे समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तुमच्या हातात मोबाईल आहे ना, तुम्ही ते युट्यूबला सर्च करावं, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, काय काय पाहायचं ते ठरवा.
जिजाऊंनी कमी दुःख सहन केलं का? प्रचंड दुःख सहन केलं, पण आपल्या मुलाला स्वप्न दाखवलं की राज्य निर्माण व्हायला हवं. शहाजी राजांनी आपल्या मुलाला सांगितलं स्वराज्य निर्माण व्हायला हवं. आणि म्हणून खरं तर आज तुम्ही मी स्वातंत्र्यात आहोत, आज तुम्ही मी एवढं छान आयुष्य जगू शकतो. आणि मग आज जर आपण स्वातंत्र्यात जन्माला आलो आहोत तर त्या स्वातंत्र्याचा आनंद घेऊयात. तो आनंद घेत असताना त्याच्यात त्याच्यातली सात्विकता कुठे मागे राहणार नाही ना, मला वाटतं याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पोरींनो, मला सांगा, तुमचे आई वडील किती करतात हो तुमच्यासाठी? सकाळी निघालात, आई टिफिन करून देते आईला, आणि आल्यानंतर घरी आल्याबरोबर आई विचारते, जेवली का, डबा कुठे आहे, संपवला का नाही? बापाचे किती अपेक्षा आहेत पोरांना तुमच्याकडनं. आता तुम्ही अठरा वीस वर्षांचे झालात, बापाच्या खांद्याला तुमचा खांदा लागायला लागला, बापाची चप्पल तुमच्या पायात यायला लागली. आता बापाला तुम्हाला ओरडावंसं वाटत नाही, आता बाप तुमच्यावरती हात उगरत नाही. बापाला कळतं आपली चप्पल आता पोराला यायला लागली, पोरगा मोठा झालाय. पण बापाची काय अपेक्षा माहित आहे? बापाची अपेक्षा आहे की पोरानं काहीतरी चांगलं करावं, आता माझं संसारातलं ओझं थोडंसं हलकं करावं, माझ्या बरोबरीनं दोन पावलं आता माझ्या पोराला चालता यायला पाहिजे, नवे नवे माझ्या पुढं दोन पावलं माझ्या पोरानं आता चाललं पाहिजे. एवढी अपेक्षा तुमच्या वडिलांची तुमच्याकडनं आहे. आणि तुमच्या आई वडील जर तुमच्याकडनं ही अपेक्षा ठेवत असतील की आमच्या पोरापोरींनी मोठं काहीतरी करावं, ही अपेक्षा चुकीची आहे का बाळांनो? काय स्वप्न आहे तुमच्या आई वडिलांचे तुमच्याकडनं? अरे पोरीवर तर बापाचं एवढं प्रेम असतंय, बाप स्वतःला सायकल घेत नाही पण पोरीला गाडी घेऊन देतोय टू व्हीलर कॉलेजला जायला, पास काढून देतो बसचा, बाई बस न जात जा, एवढ्या लांब पायी जाऊ नको. बाप स्वतः फाटलेली चप्पल घालेल पण तुम्हाला शूज घेऊन देईल कॉलेजला जायला. एक एक रुपया बाजूला टाकतो तुमच्या फीसाठी, तुमच्या शिक्षणासाठी. अरे जन्माला आली, आली ना पोरगी, त्या दिवसापासून बाप तिच्या लग्नाचा विचार करत असतो, तिच्या लग्नासाठी थोडे थोडे पैसे काढून ठेवतो. त्याची ऐपत नसते खूप खर्च करायची, पण लग्न जमलं ना मित्रांना सांगतो कल्याण झालं हो पोरीचं, चांगलं स्थळ मिळालं. पोरीच्या लग्नात तर बाप असा तुरा काढून मिरवत असतो, फेटा बिटा घालून. कन्यादान झालं ना मग त्या जावायच्या हातात हात देतो आणि सांगतो तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, सांभाळून घ्या. दिवसभर त्याच्या डोळ्यात अश्रूचा एक थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना मग खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. किती प्रेम करावं तुमच्यावरती बापानं. आणि उद्या जर तुम्ही कलेक्टर झालात, लाल दिव्याच्या गाडीत बसून यालो, आम्ही सगळेजण तुमच्या स्वागताला बाहेर उभे राहू. आम्ही सांगू ताई तुम्ही इथे इथे शिकायला होतात, ह्या शाळेत होतात, कॉलेजला होतात. आणि हा प्रसंग पाहिला तुमची आई तुमचे वडील जर तुमच्या समोर असतील, काय तुमच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद असेल. उद्या तुम्ही मोठे इंडस्ट्रियलिस्ट झालात, व्यावसायिक झालात, काय तुमच्या बापाला रुबाब वाटेल. आणि हे सगळं स्वप्न पूर्ण करायला तुम्हाला काय करायचंय मला सांगा.
इकडचा डोंगर उचलून तिकडे ठेवायचा. फक्त आयुष्यातली पुढची जी पाच दहा वर्ष आहेत ती प्रामाणिकपणे कष्ट करायचे आहेत. मी परवा सांबरे साहेबांच्या घरी गेलो होतो. घराच्या शेजारी एक लायब्ररी आहे. मी वरती त्या लायब्ररीमध्ये गेलो, तिथं मुलं अभ्यास करत होती. सकाळी नऊची वेळ होती. मी विचारलं किती वाजता आलात तुम्ही? म्हणे सात वाजता आलो. किती वेळ अभ्यास करता? म्हणे करतो संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत आम्ही ते थांबतो, मधली जेवणाची वगैरे सुट्टीत थोडंसं जाऊन येतो. मग मी परेशजींना विचारलं ह्या लायब लायब्ररीचं काय रिझल्ट काय आहेत? ते मला सांगत होते की आमचा एक मुलगा आत्ता I P S झाला तमिळनाडूला, मला वाटतं माने नावाचा मुलगा, स्वप्नील माने, त तमिळनाडूला त्याचा त्याला आता पोस्टिंग मिळाले. मी म्हणतो सांबरे साहेबांनी एखादी लायब्ररी सुरू करणं आणि त्यातून एक मुलगा I P S होणं याच्यापेक्षा काय अपेक्षित असतं आणखी? तुम्ही I P S झालात, एखाद्या जिल्ह्याचे एस पी झालात, पोरांनो अख्खं जिल्ह्याचं पोलीस प्रशासन तुमच्या हातात येऊन जातं. तुम्ही कलेक्टर झालात, अख्खं जिल्ह्याचं प्रशासन तुमच्या हातात येऊन जातं. तुम्ही सीओ झालात, अख्खी झेडपी तुमच्या हातात येऊन जाते. तहसीलदार झालात, अख्खा तालुका तुमच्या हातात येऊन जातो. तुमची सही एखाद्याचं आयुष्य बदलून टाकते. इतके अधिकार तुम्हाला तिथून प्राप्त होतात. तुम्हाला जर सिस्टीम बदलायची असेल ना, सिस्टीमला शिव्या देत बसू नका. If you want to change the system, first you have to reach there and then you can change it. System.